मी इकडे टॉपचे पाच जिल्हे काढलेले आहेत जिथे टॉपच्या जागा आहेत आणि तिकडे फॉर्म किती आले त्याचा एक आढावा घेऊया. बघा इकडे किती आहे, मुंबईला एक लाख वीस हजार अर्ज आलेले आहेत. जागा किती आहेत बघा, चोवीसशे एकोणसाठ जागा आहेत. एका जागेसाठी जर पन्नास लोकांनी अर्ज केला तरी इकडे एक लाख पन्नास हजार अर्ज यायला पाहिजे होते, जे की ऑलमोस्ट आलेलेच आहेत. अजून तीस हजार अर्ज यायचे बाकी आहेत, ते काय चार दिवसात समजा येतील. तर मुंबईच एक अशी ठिकाण असू शकते जिथे एक जागेसाठी पन्नास लोकांनी तरी अर्ज केलेला आहे. बाकी जर तुम्ही इतर इतर पाहिलं तर इकडे देखील होऊ शकते, इकडे पण होऊ शकते. आपण समजा अठराशेला अठरा पाची नव्वद, नव्वद हजार लोकांनी फॉर्म भरायला पाहिजे. इकडे चाळीस हजार आहेत, अजून पन्नास हजार बाकी आहेत. ओके, त्यानंतर इकडे पण आपण जर गुणिले पन्नास केलंय, ओके, तरी बघा म्हणजे एवढ्या टॉपच्या जागा असून पण एका जागेसाठी पन्नास लोकांनी अर्ज केलेला नाही. समजते? म्हणजे पोरं अजून कसली वाट पाहतात मला तर अजून तेच समजलेलं नाही. असोत, शेवटच्या उरलेल्या तीन ते चार दिवसात आपण कुठे फॉर्म भरला पाहिजे ह्याच्यावर मी तुम्हाला थोडासा आयडिया सांगतोच, परंतु अजून काय केलं पाहिजे, अजून स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे ते पण समजून घेऊया. मित्रांनो, शेवटच्या दिवसात आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर ह्या चार बाबींचं आपल्याला थोडासा अभ्यास करावा लागेल. पहिली बाब बघा काय आहे, पहिले की आपली सध्याची तयारी बघा. तुम्ही काय बघताय माहिती आहे का, दिवस रात्र मोबाईल खोलताय, इन्स्टा बघताय, यूट्यूब बघताय, कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेत आणि मी कुठे अर्ज करू, कशी अवस्था आहे, काय चाललं आहे, या सगळ्यामध्ये तुमचा ना अभ्यास होत आहे ना ग्राउंड होत आहे. बघा तुम्ही स्वतःला विचारा, जे करणारे आहेत ना ते गप करतायत, पण तुमची अवस्था इतकी वाईट झालेली, इतकी वाईट झालेली की कुत्रं सुद्धा तुम्हाला विचारत नाहीये. समजलं? आणि मग युट्यूबवर लोक येत आहेत, ते आपला एवढं एवढं असं असं हे हे असं असं तसं तसं सगळं सांगतायत, तुम्ही पण हा हा असं तसं हे हे ते ते ऐकताय. काय नाही, सगळं गोंधळ. हे करून काय होणार नाही. फक्त चार गोष्टी समजून घ्या. बघा स-, तुमची सध्याची तयारी किती आहे ते बघा. ओके, म्हणजे तुमचं ग्राउंड किती जाते, तुमचे लेखी किती जाते, ह्यानुसार अजून तुमच्याकडे वेळ आहे की अजून तुम्ही निर्णय घेऊ शकता की माझी जर तयारी महिला असेल एकशे वीस प्लस असेल, पुरुष असेल एकशे तीस प्लस असेल, समांतर आरक्षण असेल एकशे दहा प्लस असेल, तर त्यांनी या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोण्यात फॉर्म भरला तर त्याचे सिलेक्शनचे चान्सेस वाढतात.
मग जर तुमची तयारी अशी असेल तर तुम्हाला हा विचारच करायचा नाही की कुठे किती फॉर्म आले, ह्याच्याशी तुमचं काही लेणं देणं नसलं पाहिजे. तुम्ही तुमची तयारी बघा, डेमो द्या, वेगवेगळ्या ठिकाणी डेमो द्या आणि तयारी बघा. नेक्स्ट आहे आपल्या कास्टच्या जागा बघा. बरोबर आहे. आता काही लोकांची कशी असते माहिती आहे का, एक ते दोन जागेवर पण रिस्क घेण्याची तयारी झालेली आहे त्यांची आणि त्यांनी फॉर्म भरला पण, ते तुम्हाला बोलणार पण नाही. आणि काही लोकांना आहे ना वीस प्लस जागा पण कमीच वाटतायत. बऱ्याच महिला मला मेसेज करतायत, सर आमच्या कास्टच्या एवढ्या एवढ्या जागा आहेत, अठ्ठेचाळीस जागा आहेत, साठ जागा आहेत, सत्तर जागा आहेत. मग मी म्हटलं भरून टाका ना, तुम्हाला मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी तशी अपॉर्च्युनिटी मिळालेली आहे, तुमची तयारी बघा, भरून टाका. तरी विचारतात, तरी त्यांचा गोंधळच आहे. अलग लक्षात. मग तुम्हाला काय करायचं, आपल्या कास्टच्या जागा बघायच्या आहेत, त्याप्रमाणे निर्णय घ्यायचा आहे. आता तुम्ही अजून एक बघताय की चला ठीक आहे सर, सध्याची माझी तयारी अशी अशी मी बघितल्यात, माझ्या कास्टच्या पण चांगल्या जागा आहेत, आता मी तिथे बघतोय की किती फॉर्म आलेत. का काय गरज पडले? माझ्या भाच्याने पण फॉर्म भरलाय, आतापर्यंत त्यांनी बघितलंच नाही की कुठे किती फॉर्म आलेत. त्यांनी त्याला मी एकदा सांगितलं की इथे ते तू फॉर्म भरायचा, इकडे इकडे तुझं काम होईल. त्याने तिकडे भरलंय. आता त्यांनी तिथल्यापासून मला एकही प्रश्न विचारला नाही किंवा मला शंका विचारली नाही किंवा तिथे किती फॉर्म पडलेत हे पाहिलंच नाही, कारण तो त्याच्या तयारीमध्ये लागलेला. अजून माझे बरेचसे मित्र आहेत, त्यांनी पण मला फोन केला, दादा, भाऊ, सर कुठे फॉर्म भरू? मी त्यांना एक ठराविक जिल्हा त्यांच्या तयारीप्रमाणे त्यांच्या जाग्याप्रमाणे त्यांना सांगून दिलं. आतापर्यंत त्यांचे मला कॉल आलेले नाहीत, मेसेज आलेले नाहीत की तिकडे किती फॉर्म पडले, मी निर्णय बदलतो. बऱ्याच लोकांनी असं पण केलेलं आहे बरं का, एका ठिकाणी फॉर्म भरलाय पण परत निर्णय बदलून दुसरीकडे फॉर्म स्विच करतायत दुसऱ्याच्या बोलण्यावरून किंवा जास्त फॉर्म आलेले आहेत म्हणून. असं करणारे पोलीस तर लांबची गोष्ट, एम एस एफ पण होत नाही. अलग लक्षात, कारण तुमची मेंटॅलिटी पोलीस होण्याची नाहीच आहे. तुमचा माइंड झालेला आहे करप्ट आणि तुम्ही सोडून द्या. युद्धाच्या आधी जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असाल तर तुम्ही युद्ध लढू शकत नाही, कारण तुमची मानसिकता खराब झालेली आहे. नेक्स्ट आहे विश्वास आणि ठाम निर्णय. ज्याप्रमाणे मी त्या पोरांना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही एवढ्या एवढ्या तयारीला आहे ना, इथे इथे फॉर्म भरा, त्यांनी ते डन केलंय. त्यानंतर ते विचार करत नाहीत, ते फक्त आणि फक्त काय करतायत माहितीये का, त्यांच्या ग्राउंडमध्ये आणि त्यांच्या लेखीमध्ये कसं ग्रोथ होईल याकडे लक्ष देत आहेत. आणि मी त्यांना तसं सांगितलेलं आहे. तुम्हाला आता काय करायचं माहितीये का, तुम्हाला एकदा ठाम निर्णय घ्यायचा आहे की मला ह्या जिल्ह्यात फॉर्म पडायचा आहे, काहीही कितीही काही होऊ दे, मला इथेच भरायचं आहे. तिथे भरल्याच्या नंतर फक्त आणि फक्त आता तुम्ही हे विचार करा की मी ग्राउंड पंचेचाळीसच्या आसपास किंवा प्लस कसं नेऊ, लेखी पंच्याऐंशीच्या आसपास किंवा प्लस कसं नेऊ, आणि माझी जी टोटल आहे ती एकशे तीस पुरुष, एकशे वीस महिला, समांतर आरक्षण एकशे दहा ते एकशे पंधरा कसं नेऊ, याकडे जर तुम्ही लक्ष दिलं आणि या फालतू गोष्टी बाजूला ठेवल्यात तर मला असं वाटतं की तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता.
ही यशाची व्याख्याच आहे. आणि तुम्ही काय केलं माहिती आहे का? बाजार करून ठेवलाय सगळ्या गोष्टीचा. युट्यूबवर त्यांना काय फरक नाही पडत. काय चाललंय त्यांचं, त्यांचे व्ह्यूज वाढतायत, सबस्क्रायबर वाढतायत, त्यांना चांगलं एक हे मिळतंय, त्यांचा तर सगळीकडे फायदाच फायदा चाललाय. अरे पण तुमचं काय चाललंय? तुमचं नुकसान होतंय. त्यांना काही फरक पडत नाही, पण तुमचं नुकसान व्हायला लागलं ना, तुमच्या आयुष्याचा वाट लागायला लागलाय ना. आलं का लक्षात? तुम्ही हे लक्षात घ्या. सर्वात पहिला एक ठाम निर्णय घ्या. इथे इथे फॉर्म भरलाय, मोबाईलमधले ह्या ज्या व्हिडिओ येतात ना त्यांना स्किप करा, त्यांना अनफॉलो करा आणि टाका बाजूला. तुम्हाला माहिती देणारं कोण आहे, कुठलं चॅनल आहे, काय आहे, बस त्याला फॉलो करा. आपण पण काही ठिकाणी अशी माहिती देतो, पण खूप रेअर. आलं का लक्षात? पण आपली जी इन्फॉर्मेशन आहे आपल्या चॅनलवर तुम्ही जा, तुमच्या पोलीस भरतीच्या सगळ्या अडचणीवर आपली व्हिडिओज असतात. आलं का लक्षात? नाहीतर न्यूजला आलंय, इकडे एवढे एवढे फॉर्म आले, तिकडे असं आलंय, तिकडे असं आलंय, इथे ही अपडेट आले, तिथे ती अपडेट आले. नाही, ज्याच्यावर तुमची मागणी असते मी त्याच्यावरच काम करत असतो आणि तोच व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर, हँडलवर दिसत असते. समजलं? म्हणून या भानगडीत पडू नका. एक चांगला ठाम निर्णय घ्या, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्हाला जास्तीत जास्त फोकस कसं करायचं माहितीये का? हे याच्यावर नाही करायचंय, फक्त काय करायचंय, आपली तयारी याच्यावर करायचं आहे. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. काळजी घ्या, सतर्क राहा आणि प्रॅक्टिसवर लक्ष द्या. जय हिंद.